स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या कुडचेमाळा परिसरात बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या दारू अड्ड्यामुळं स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी होती. अनेकदा तक्रारी करूनही पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं अखेर आमदार राहुल आवाडे यांनी स्वतः या प्रकरणाची दखल घेत दारू अड्डा उद्ध्वस्त केला. कुडचेमळा परिसरात काही दिवसांपासून दारू विक्रीचे बेकायदेशीर ठिकाण सुरू असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून सातत्याने येत होत्या. या ठिकाणी दररोज मद्यपींची वर्दळ वाढली होती. भर वस्तीमध्ये दारू अड्डा असल्यानं महिलांना त्रास सहन करावा लागत होता. दारूच्या नशेत काही जण महिलांची छेड काढत असल्याचीही माहिती समोर आली होती. पोलिसांना वारंवार कळवूनही योग्य ती कारवाई झाली नव्हती. याची दखल घेत स्वतः आमदार राहुल आवाडे यांनी आज सकाळी अचानक कुडचेमाळा परिसराला भेट दिली. त्यांनी थेट दारू अड्ड्याची पाहणी केली आणि संबंधितांवर तीव्र संताप व्यक्त केला. आमदारांच्या उपस्थितीत संतप्त नागरिकांनी दारू अड्ड्याची तोडफोड करत दारूच्या बाटल्या आणि साहित्य उद्ध्वस्त करण्यात आलं. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. स्थानिक नागरिकांनी आमदारांच्या हस्तक्षेपाचं स्वागत करत उशिरा का होईना न्याय मिळाल्याचं समाधान व्यक्त केलं.